आज अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडणार आहे. स्वाभाविक आहे याचा मोठा आनंद आणि उत्साह जो आहे तो संबंध भारतभर आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईत देखील आपल्याला अशाच पद्धतीचं चित्र पाहायला मिळतंय. यावेळी मी मुंबईतील प्रसिद्ध अशा वडाळा इथल्या राम मंदिरामध्ये आहे आणि तिथे आपण बघतो की सकाळपासूनच भाविकांची, रामभक्तांची मोठी रांग जी आहे ती दर्शनासाठी लागलेली आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण मंदिराची जी आहे ती सजावट करण्यात आलेली आहे आणि एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते आपल्याला या राम मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत. इथले ट्रस्टी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते आज दिवसभर असणार आहे?
वडाळाचं Ram Mandir हे महाराष्ट्राची अयोध्या म्हणून ओळखलं जातं आणि त्याचाच लौकिक राखण्यासाठी आम्ही अयोध्येमध्ये होणाऱ्या पुनर्प्रतिष्ठेच्या अनुषंगाने इथे 3 दिवसाचा उत्सव ठेवलेला आहे. काल आणि परवा धार्मिक तसेच कल्चरल सांस्कृतिक कार्यक्रम आणि सगळ्यांनी कालचे 2 दिवस व्यवस्थित सुखरूप व्यवस्थित पार पडलेले आहेत. आज तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. आज आता कलकाश याचा 108 कलशाभिषेकाचा आयोजन आहे. प्रोग्राम सुरू झालेला आहे. 11:30पर्यंत तो संपन्न होईल. त्याच्यानंतर 11:30 ते 12:30 1 तासामध्ये आम्ही रामरक्षा स्तोत्राचं सार्वजनिक पठण करणार आहोत. सामूहिक पठण म्हणतात त्याला, मास चॅन्टिंग जे म्हणतात ते होणार आहे. त्याच्यानंतर 12:30ला जेव्हा राम मंदिरात अयोध्येला आरती होईल, त्या आरतीच्या नंतर आम्ही आमची इथली आरती करणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रसाद भोजनाचा प्रोग्राम आहे.
अयोध्येत Ram Mandir जे आहे ते आता साकारलं जात आहे, काय भावना आहे?
खूप एक विलक्षण याची भावना आहे. म्हणजे आमच्याच आयुष्यातली नाही तर ते कदाचित असा अनुभव कोणाला मिळाला नाही. आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला की आम्हाला ही संधी मिळाली आणि आज म्हटल्याप्रमाणे हा योग आणखी कोणाला मिळेल आम्हाला माहीत नाही. असं एकदाच पुनर्प्रतिष्ठा होते आणि त्याच्या पुढे काय होईल कोणाला मिळेल माहीत नाही. आम्ही लक्की समजतो स्वतःला त्यासाठी.
वडाळा इथल्या राम मंदिराविषयी काय सांगाल, काय याचा इतिहास आहे, कधी याची स्थापना झाली?
वडाळाचं Ram Mandir 1965 साली श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे 22वे मठाधिपती श्रीमद विद्या द्वारकानाथ तीर्थ स्वाम्यांनी स्थापना केली ह्या देवळाची. आता 24वे स्वामीजी आहेत श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामीजी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा साजरा होतो इकडे आणि ॲज अ सेड 3 दिवसाचा हा प्रोग्राम आहे.
ठीक सर, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.